jaybhim भावांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे Talegaon Dabhade Pune येथे असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे घर. समोर पाहू शकता तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवासस्थान, Talegaon Dabhade नाव परिषद. तर बाबासाहेबांच्या घराकडे जाण्यासाठी मी सर्वप्रथम बाणेर येथील समोर पाहू शकता तुम्ही या बसस्टॉपवर आलो होतो. सकाळी 10 एक वाजता आलो होतो आणि इथं गाडी जेमतेम 12 वाजताची मी घेतली होती. इथून PMT बस आहे 12 वाजता, 12 वाजून 2 मिनिटांनी तळेगाव दाभाडेला. तर मी 70 रुपयाचा पास काढला होता निगडीपर्यंतचा आणि निगडीपासून तुम्हाला परत 40-50 रुपयाचं तिकीट काढून तळेगाव दाभाडेसाठी तिथून भरपूर तुम्हाला ST PMT बस मिळतील तळेगाव दाभाडेसाठी निगडीवरून. Talegaon Dabhade आल्यानंतर तुम्हाला रेल्वे स्टेशनच्या बसस्टँडला उतरायचं आहे. सिटी बसस्टँड म्हणून असं जागा आहे, तिथं अशी जागा आहे, तिथं तुम्हाला उतरायचं आहे. तुम्हाला या साईडला 3 रस्ते दिसतील, एक हायवे आहे, त्याच्या साईडला एक राईट साईडला, एक लेफ्ट साईडला. तर तुम्हाला समोर पण एक रस्ता दिसेल, त्या पण रस्त्याने तुम्ही बाबासाहेबांच्या घराकडे जाऊ शकता आणि लेफ्टला जाणारा रस्ता आहे तिकडून पण तुम्ही बाबासाहेबांच्या घराकडे जाऊ शकता. समोर तुम्हाला पाटील कॉम्प्लेक्स दिसेल, त्या कॉम्प्लेक्सच्या समोरच्या बाजूने तुम्ही गेलेत 5-7 मिनटं चलत तर तुम्हाला बाबासाहेबांचं घराकडे जाणारी कमान दिसेल. आणि इथं तुम्ही पाहू शकता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निवासस्थानाकडे जाण्याचा मार्ग. तर ही पाहू शकता कमान आहे तुम्ही समोर आणि इथून आपण आता सरळ आतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घराकडे जाणार आहोत. तर समोर आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला 2 रस्ते भेटतील, त्याच्या राईट साईडला तुम्हाला वळायचं आहे आणि सरळ 1-2 मिनटं समोर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट बाबासाहेबांचं लेफ्ट साईडला घर दिसेल. हे एक पाहू शकता आपण आलेलो आहे तिथं समोर आणि या साईडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं निवासस्थान आहे. तर चला मित्रांनो, आज दाखवतो तुम्हाला कसं आहे बाबासाहेबांचं घर. आणि समोर पाहू शकता तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवासस्थान, Talegaon Dabhade नगर परिषद. तर समोर पाहू शकता तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निवासस्थान. तर चला आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला मी हे घर कसं आहे आणि कशा प्रकारे ठेवण्यात आलेलं आहे. तुम्ही जसेच आतमध्ये प्रवेश कराल तुम्हाला समोर पिण्याचे पाणी आणि तुमचे चप्पल वगैरे ठेवण्याचे स्टँड दिसेल आणि हे संविधान भूमी नावाचं एक लोगो दिसेल तुम्हाला इथं घरावरती समोर. तुम्ही जसंच घराच्या समोर असाल आणि घराच्या आतल्या साईडला हे असं काही दृश्य आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बाबासाहेबांचे बरेचसे काही फोटो दिसतील, जे की त्यांच्या जीवन प्रसंगात घडलेले ज्यांच्या घटना आहेत त्यांचे फोटो इथे लावण्यात आलेले आहेत. सुंदर असा एक बाबासाहेबाचा आणि गौतम buddha चा पुतळा आहे आणि दीक्षाभूमीचा पण स्मारक इथं शिल्प तुम्हाला बनवलेलं दिसत असेल. बाबासाहेबांच्या या घराचं सुंदर असं रूपांतर वाचनालयामध्ये करण्यात आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही समोर बाबासाहेबांचा एक पुतळा आहे आणि गौतम buddha चा एक पुतळा आहे. तरी पण समोर बाबासाहेबांचे जीवन प्रसंगात जे ज्या घटना घडलेल्या आहेत त्यांचे फोटो लावण्यात आलेले आहेत तिथं. आणि समोर पाहू शकता तुम्ही हे कपाट आहे बाबासाहेबांचं, जे की आपले दररोजच्या काही वस्तू ठेवण्यासाठी आणि वापरण्यासाठी त्यांनी वापरलेलं असेल. आणि इथं काहीतरी लिहिलेलं आहे, पाहू शकता तुम्ही बोर्डवर. आणि हे समोर विद्यार्थी पाहू शकता तुम्ही अभ्यास करताना. तर आता तुम्हाला मी या घराची पाठीमागची बाजू दाखविणार आहे. एकदम सुंदर असा परिसर आहे, पाहू शकता तुम्ही. नेमकाच पाऊस पडून गेलेला आहे आणि समोर बाबासाहेबांनी माता रमाईची दोन पुतळे उभे आहेत, पाहू शकता तुम्ही. एकदम सुंदर असं वातावरण आहे इकडं. पाऊस चालू आहे, नाही तर तुम्हाला मी बाहेरून एकदम पूर्ण व्हिडिओ दाखविला असता, मात्र पाऊस चालू असल्यामुळे त्या कारणामुळे मी तुम्हाला जाऊ शकत नाही. तर चला आतमधून परत तुम्हाला दाखवतो मी बाबासाहेबांचं घर. तर Dr babasaheb Ambedkar या बंगल्यामध्ये 1939 ते 40च्या दरम्यान वास्तव्याला होते आणि एकूण 80 ते 85 एकर जमीन बाबासाहेबांनी या परिसरात विकत घेतली होती. परंतु आताच्या टायमाला फक्त जो बंगला आहे एवढीच जागा त्यांच्या मालकीची इथं आहे.
एवढी मोठी जागा विकत घेण्यामागचं एकच कारण होतं बाबासाहेबांचं की त्यांना या परिसरामध्ये एक भव्य दिव्य असं एक विश्वविद्यालय स्थापन करायचं होतं. समोर तुम्ही पाहू शकता जपानी भाषा वर्ग क्लासेस दुसरी बॅच लवकर सुरू होत आहे. इथं एक क्लासेस पण होत आहेत जपानी भाषा शिकवण्याचे. आणि असा काही परिसर आहे बाहेरचा पाहू शकता तुम्ही, एकदम सुंदर असं बंगला आहे बाबासाहेबांचा. पाऊस चालू असल्या कारणामुळे मी ते काय व्यवस्थित तुम्हाला दाखवू शकलो नाही. मात्र नंतर कधी मी जेव्हा आलो तर तुम्हाला नक्कीच व्यवस्थितशीर हा बंगला दाखवेल. तर असा काही बंगला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा Talegaon Dabhade येथील. तर भेटूत मित्रांनो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत jaybhim, नमो buddha.